Paradkar, ते औरंगाबादचे आहेत आणि त्यांनी आमच्यासाठी एक सुंदर कविता लिहिली आणि ती कविता तू आम्हाला सर्वांना वाचून दाखवावी तशी मी तुला विनंती करते.
My pleasure. Paradkar साहेब, तुम्ही बघत असाल तर तुमच्यासाठीच.
हो, बघतोय.
आता कुठे मला क्षितिज दिसतंय, आता कुठे मला क्षितिज दिसतंय, आता कुठे आकाश मला खुणावतंय. रात्री चंद्र, दिवसा रवी एकटक मला पाहतात आणि भरारी भरण्यासाठी माझे बाहू शिवशिवतात. पण नाही, ताकद असेल माझ्यात तरी शिदोरी अपुरी, पल्ला मोठा आहे केवळ हिंमत नसे पुरी. कण कण आणि क्षण क्षण, कण कण आणि क्षण क्षण साठवून मला ठेवायचं आहे आणि सारं काही पणाला लावून एकच डाव खेळायचा आहे. आरंभ शूर मी नेहमीच होतो, आता वेग राखायचा आहे. एकच लक्ष, एकच ध्येय, शेवटचा डाव जिंकायचा आहे, शेवटचा डाव जिंकायचा आहे. क्या बात है.
वा, क्या बात! मी तुमची खूप खूप आभारी आहे आमच्या पूर्ण टीम तर्फे. पराडकर साहेब, अशीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवत राहा. आणि आता मेन मुद्द्याकडे.